गृहराज्यमंत्री yogesh kadam यांची अडचण वाढलेली असतानाच ऑर्केस्ट्रा परवाना परत करून फक्त रेस्टोबार आणि हॉटेल परवाना त्यांनी ठेवला असल्याची माहिती मिळते. कदम यांनी Savali Bar ज्या व्यक्तीस चालवण्यास दिला त्यासोबतचा करारनामा अगोदरच रद्द केलाय. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावे हा ऑर्केस्ट्राचा परवाना होता. दरम्यान गृहराज्यमंत्री yogesh kadam यांची अडचण वाढलेली असताना हा परवाना परत करून फक्त रेस्टोबार आणि हॉटेल परवाना ठेवला असल्याची माहिती मिळाली आहे. कदम यांनी Savali Bar ज्या व्यक्तीस चालवण्यास दिला त्यासोबतचा करारनामा अगोदरच रद्द केलाय. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावे हा ऑर्केस्ट्रा परवाना होता. तर सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया. x post anjali damania म्हणतात, आधी बार आमचा नाही, परवाना आमचा नाही, डान्स बार नाही, ऑर्केस्ट्रा आहे. आणि आता थेट बार रद्द करण्याचं पत्र स्वतः देतात, मग काय खरं आणि काय खोटं असा प्रश्न anjali damania यांनी विचारलाय. चोरी पकडली म्हणून हे पत्र, नसती पकडली तर पत्र पाठवलं असतं का? सूत्र म्हणतात पस्तीस वर्ष हा बार होता, दोन हजार तेवीस मध्ये तीनदा रेड झाली, तेव्हा का रद्द केलं नाही, तेव्हा का पत्र लिहिलं नाही, असे प्रश्न आता anjali damania यांनी विचारलेले आहेत.